Hi everyone, welcome back my YouTube channel. तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जायचं होतं फिरण्यासाठी, एक दिवसाची ट्रिप होती. मग मस्त नाश्ता वगैरे केला आणि हा मीशोवरून मागवलेला ड्रेस घातला. त्याच्यानंतर हे पहा, माझ्या लांबच्या भावाचा हा मुलगा एवढा गोड आहे ना की काय सांगावं. मग आम्ही सर्वजण गाडीमध्ये बसलो आणि ही आजी आहे आणि त्यांचाच हा नातू होता, एवढा क्यूट होता ना. आणि मग समोर त्यांची गाडी होती आणि त्यांच्या गाडीमागे आमची गाडी. कारण असं तर फिरणं होत नाही, पण ज्यावेळेस कुणी येतं आपल्या घरी त्यावेळेस एखादा चान्स भेटतो फिरायला जाण्यासाठी. मग आता आम्ही कुठे चाललेलो आहे हे तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, पण आम्ही चाललो होतो खास करून पैठणला, कारण पैठणला खूप छान असं मंदिर आहे. माझं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस तुम्ही कधी पैठणला येताल तर एकदा नक्की त्या मंदिरामध्ये जा, कारण आतमध्ये ना मंदिर जे आहे तर ते पूर्ण चांदीचं आहे आणि एवढं सुंदर आहे की काय सांगावं. फक्त एवढं झालं होतं की आतमध्ये ना काही व्हिडिओ वगैरे काढून देत नाहीत, त्याच्यामुळे ना ते मंदिर काही मला तुम्हाला दाखवण्यासाठी भेटलेलं नाही. पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही एक दिवस नक्कीच तिथे जा. आणि तिथलं जे तळं आहे ना तर ते पण एवढं मोठं आहे की काय सांगावं, खूप मोठं तळं आहे तिथलं पाण्याचं, ते सुद्धा एकदा तुम्ही नक्की बघा. तर मग आम्ही नाही तर सर्वजण मस्त हॅप्पी आणि आनंदी होतो, कारण खूप दिवसानंतर चाललेलो आहेत. आणि इथे पहा, ही ना गोदावरी नदी आहे, एवढी मोठी आहे की काय सांगावं. त्याच्यावरती हा पूल आहे, कारण ही जी नदी आहे तर ही तुम्हाला शागडमध्ये पाहायला भेटेल. पहा एवढी मोठी नदी. आणि पावसाळ्यामध्ये ना ह्याच नदीला एवढं मोठं पाणी वाढलं होतं की काहीच सांगावं. पूर्ण हे पाणी जे आहे ना तर ह्या पुलाला वरती चिटकत होतं, एवढं पाणी वाढलं होतं पावसाळ्यामध्ये.
इथे ना प्रवास करता करता आम्ही पोहोचलो पैठणला आणि इथे ना आम्हाला जेवण करायचं होतं, कारण इथे ना एक सहलसुद्धा आलेल्या होत्या. भरपूर असे इथं सहली वगैरे येतात शाळेच्या, काही बाहेरून लोक पण इथं फिरायला येतात. पण इथलं ना आमचं कॅन्सल झालं, आम्ही गेलो पुढं, कारण आम्हाला पुढं ना अशा छान जागेवर बघायचं होतं जिथं आम्ही जेवण वगैरे करू शकतो. मग जागा छान बघितली, जेवण वगैरे केलं. आणि इथे ना हे वस्तू संग्रहालय आहे, बाळासाहेब पाटील शासकीय वस्तू संग्रहालय, हे पैठणमधलंच आहे. आतमध्ये सुद्धा इथं सुद्धा व्हिडिओ काढून देत नव्हते, तरी पण मी काही व्हिडिओज आहे तर तो चोरून लपून काढलेला आहे. इथं ना पहिल्या जमान्यांचं भरपूर काही आहे, ह्यांची माहितीसुद्धा आहे, जी मला वाचण्यामध्ये एवढा तर काही टाईम नव्हता, पण मी इथं व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करू शकते. भरपूर काही अशा ह्या माळी वगैरे तुम्हाला पाहायला भेटत असतील. आणि इथं ना जुन्या जमान्यांचे जाते, त्याच्यानंतर काचेवर केलेली पेंटिंग वगैरे इथं ना तुम्हाला सर्व पाहायला भेटेल. हे पहा, इथं छान छान सुंदर अशा भांडीसुद्धा होत्या. आणि हे तिथले नाणी वगैरे पैसे म्हणतात ना आपण त्याला, ते सुद्धा होते, मुद्रा. आणि इकडे ना इकडे सुद्धा भरपूर काही होतं. आणि मला ना ह्याच्याबद्दल एवढी काही माहिती नाही, तरी पण मी तुमच्यासोबत थोडंफार शेअर करते. आणि पुढं सुद्धा अजून भरपूर काही छान छान बघण्यासारखं. हे कपडे पहिल्या काळातले असे कपडे घालत होते. आणि हे पहिल्या काळामधल्या चिमण्या, जेणेकरून लाईट नसली की या चिमण्या जळवायच्या आणि आतमध्ये उजेड. आणि हे जाते पहा एवढे सुंदर होते. आणि ना पुढं तुम्हाला दिसेल काचेवर केलेल्या पेंटिंग आहे बघा, ह्या आहेत. आणि पुढं ना तुम्हाला जुन्या ह्याच्या बंदुकीसुद्धा पाहायला भेटेल, तलवारी, ढाल वगैरे खूप काही होतं. आणि मी व्हिडिओ काढला तर तिथल्या त्या माणसाला खूपच राग आला होता, तरी पण मी व्हिडिओ काढून घेतला. पानाचा डब्बा भरपूर काही. मग आम्ही बाहेर आलोत आणि तिथं माझ्या मागचं एक मंदिर होतं, तिथला व्हिडिओ घेतला, पण ते काही एवढं काही छान दिसत नव्हतं. माझ्या फोनमधून एकदमच भुरकट दिसायला लागला, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी काही शेअर केलेला नाही. कारण आतमध्ये ना गौतम बुद्धांचा एक मोठा पुतळा होता, त्याच्यामुळे तो मला काही दाखवण्यातही नाही आला, कारण तो माझ्या फोनमध्ये एवढा काही क्लिअर दिसतच नव्हता. मग त्याच्यानंतर ना आम्हाला जायचं होतं हा इतका मोठा डॅम पाहिला, तर हे इतकं मोठं पायऱ्या ज्या आहेत तर त्यावरती चढून जायचं होतं. मग इथं ना आम्ही मस्त वरती चढलो आणि म्हणलं लगेच तुम्हाला सुद्धा दाखवता येईल. मग माझ्यासोबत माझी आजी, लहानी बहीण, आम्ही तिघीही चाललो होतो. काय सांगावं, एवढं उंच आहे ना की चलूपर्यंत दमच लागला होता. आणि हे पहा एवढं सुंदर दिसत होतं वरती गेल्यानंतर. आणि हा वरती रस्तेसुद्धा करायचे चालू होते. आणि पुढं पहा एवढं मोठं पाणी, जिथपर्यंत नजर टाकावी तेवढं सगळं पाणीच पाणी, समुद्र. मला तर असं वाटतं की जसं काही मी एखाद्या समुद्रालाच पाहायला आले होते, एवढं भयानक पाणी दिसत होतं. खाली आतमध्ये उतरायला जागा होती, पण आम्ही काही उतरलो नाहीत, कारण आमच्याजवळ जास्त टाईमही नव्हता. त्याच्यामुळे जेवढं दिसलं आणि जेवढं व्हिडिओ मला शूट करता आला तेवढं तर मी काढलेला आहे. आणि हे पहा मागं रस्ता वगैरे चालू आहे, कारण पाण्याला बघितलं ना डोळे एवढे गरागरा भिंगत होते, काही सांगावं. हे पहा आमची फॅमिली.
ते सुद्धा वरती येत आहे. मम्मी, वहिनी, वहिनींचा छोटासा मुलगा आणि माझा भाऊ. वरतून ना एवढं सुंदर दिसत होतं, वरचा व्ह्यू एवढा छान होता. त्याच्यानंतर पाणी वगैरे बघितल्यानंतर खाली आलोत, कारण आम्हाला जायचं होतं श्री संत एकनाथ महाराजांच्या मंदिराकडे. मग इथं ना मस्त गाडीमध्ये बसलोत आणि वहिनींना म्हणलं मला बाळासोबत एक छोटासा व्हिडिओ घ्यायचा आहे, कारण ह्या आठवणी ना फक्त फोनमध्येच राहतात, रिअल लाईफमध्ये ना फोटो वगैरे काढले की ते खराबच होऊन जातात आणि ह्या ज्या आठवणी आहेत ना ह्या आपल्या यूट्यूबमध्ये सेफ राहतात असं तर मला वाटतंच. तिथं गेल्यानंतर ना हे पहा एवढं सुंदर सुंदर असे छान बाहेर ह्याला काय म्हणतात काय माहिती, पण असं हे लावलेले बोर्ड होते आणि ह्या बोर्डांवर ना असं सुंदर सुंदर हे जे काही कलाकारांनी केलेलं ते फोटोज वगैरे होते. समोरच एक पाण्याचं एवढी मोठी नदी होती, पण ती एवढी घाण होती आणि एवढी वास मारत होती ना, त्याच्यामुळे ना आमची इथं बोटिंगसुद्धा कॅन्सल झाली. नाही तर इथं ना आम्हाला बोटिंग वगैरे करायची होती, पण ते खूप वास मारत असल्यामुळे ना बोटिंग कॅन्सल केली. आणि मंदिरामध्ये जायचं होतं, आतमध्ये व्हिडिओ वगैरे शूट करायचा होता, पण तिथं काही अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे ना व्हिडिओ तर मी काही शूट केलेला नाही. हा मस्त छान असा गंध लावला. हे पहा श्री संत महाराजांचं मंदिर. त्याच्यानंतर ना दर्शन वगैरे झाले, गेलो होतो थोडीशी खरेदी करायला. खरेदी करायसारखं भरपूर काही होतं, पण एवढं महाग होतं आणि पैसेसुद्धा भरपूर लागतात बाहेर गेल्यानंतर, त्याच्यामुळे ना काही खरेदी जास्त केली नाही. पण आपलं 10-10 20-20वाल्या वस्तू घेतल्या, कारण एखादी छोटीशी आठवण म्हणून, कारण सारखं सारखं जाणं होत नाही. आणि मुलींचं आवडतं म्हणजे गळ्यातलं कानातलं ते तर भरपूरच सर्वच मुलींना आवडतात आणि मला तर भरपूरच आवडतं. पण मला ह्याच्यापैकी ना भरपूर काही घेऊ वाटलं होतं, पण महाग असल्यामुळे ना मी काही घेतलं नाही. बघूनच माझं एवढं मन भरलं. क्लिचर वगैरे गोटं तर खूपच सुंदर होते आणि हे गळ्यातले हारसुद्धा एवढे भारी भारी होते की कायच सांगा. मग इथं हे बघूनच माझं सगळं मन वगैरे भरलं, कारण आता आम्हाला घरी जायला सुद्धा ना भरपूर असा उशीर होत होता. मग मला जेवढं माझ्यातर्फे मला जेवढं व्हिडिओ वगैरे शूट करता आला ना तेवढं मी इथं व्हिडिओ काढून घेतलेला आहे. मग आमचे दर्शन वगैरे झाले आणि आम्ही निघालो घराकडे. आणि घराकडे जाताना ना आमची आजी आमच्यासोबत होती आणि इथे ना बाबा ड्रायव्हिंग करत होते. हे बाबा जे आहेत तर ते माझ्या आजींचे सख्खे भाऊ आहेत. आणि इथे पहा एवढं सुंदर छान असं बाहेर मंदिराच्या तिथे हे वस्तू हे म्हणजे असं वही वगैरे लावलेलं होतं. हे मला तुम्हाला जातानाच दाखवायचं होतं, पण ते काही एवढं दाखवण्यात नाही आलं, पण आता दाखवते. एवढं छान छान होतं की काय सांगावं, ढोलके तुणतुणे वगैरे भरपूर काही होतं. नाव मला त्याचे काही एवढे सांगता येत नाही, तरी पण तुम्ही पाहू शकतात. खूप सुंदर सुंदर वाटलं, कारण इतके दिवसानंतर बाहेर फिरायला गेलो ना एक आनंद वेगळा असतो आणि ज्यावेळेस फॅमिलीसोबत जातो ना तो आनंद तर सर्वातच मोठा असतो. मग आम्हाला जाऊपर्यंत रात्रीचे नाही म्हणलं तर 8:30, 7:15 8:30 वाजलेच होते. मग इथून जाता जाताना भरपूर असा अंधार झाला होता. आणि घराकडे जाताना ना एक चायचं दुकान आहे, हॉटेल सॉरी, तर ते खूप फेमस आहे, कारण तिथं गुळाचा चहा घेतो, म्हणजे ते फेमस म्हणजे आमच्यासाठी बरं का, लोकांसाठी नाही आहे. कारण माझे पप्पा जाताना येताना तिथे चाय पितात ना, तर पप्पा सांगतात की हे हॉटेलमधले जे काका आहेत ना ते चाय एकदम छान बनवतात आणि मी पिऊनसुद्धा पाहिला, खरंच खूप छान होतं चाय.
घेतला आणि निघालो घराकडे. आणि घरी जाताना एवढा उशीर झाला होता आणि घरी गेल्यानंतर पाहिलं आमच्या कुकीच्या पायाला चांगलंच लागलं होतं. ते तर मी तुम्हाला एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. चला मग आता पाहुणेसुद्धा निघून गेले. हे पहा, पाहुणे गेल्यानंतर ना आमचं घर जे आहे एकदम खाली खाली झालं, कारण माझी लहानी बहीणसुद्धा हॉस्टेलला निघून गेली. खरं सांगते, हे दिवस कसे गेले हे सुद्धा कळालं नाही. एकच दिवस आणि त्या दिवशीच आम्ही सर्वजण बाहेर फिरायला गेलो आणि हे दिवस पण एवढे फास्ट गेले. आता डिसेंबर महिनासुद्धा संपतच आलेला आहे आणि आता लवकरच 2026 येईल. चला मग आजींनी आणलं होतं पुण्यावरून हे रोडगे आणि हे रव्यापासून बनलेले होते, इतके छान आणि टेस्टी होते. चला मग आता व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ इथंच एंड करते.